नमस्कार, मी Rahul Kulkarni. मी जेव्हा जेव्हा प्रवासामध्ये अशी काही विलक्षण दृश्य बघतो ना, तेव्हा माझं लक्ष वेधलं जातं, कारण मराठी मुलांनी काहीतरी नवीन उद्योग कल्पना त्यांना सुचावी हा आपला दृष्टिकोन आहे. मागेही मी जेव्हा जामखेडवरून बीडच्या दिशेने जात होतो तेव्हा ही इंडस्ट्री थोडीशी दाखवलीच होती मी तुम्हाला, पोकलेनची इंडस्ट्री. पण आता त्यातली ग्रोथ मला फार महत्त्वाची वाटली. हे जाधव साहेब, काय पूर्ण नाव तुमचं?
सुभाष दिलीप जाधव.
सुभाषराव या पुढे, या इकडे पुढे. साहेब या इकडे पुढे. तर ही मला वाटतं जामखेडपासनं आता हे किती राहतं, मांजरसुंबा किती आहे इथून?
2 मांजरसुंबा 25 किलोमीटर असं.
आणि तुमचं पूर्ण नाव?
सुभाष दिलीप जाधव.
आणि तुम्ही केव्हा सुरू केलं हे वेल्डिंग आणि ब्रूम बनवायचं काम?
हे 2020 पासून चालू.
ओके. तर 5 वर्षातला त्यांचा ग्रोथ तुम्हाला इथे जे नंबर ऑफ पोकलेन इथे दिसतं त्याच्यावरून लक्षात आलाच असेल. आणि मी तर असं म्हणेन की जामखेड आणि हा परिसर हा आता पोकलेनची एक महाराष्ट्राची स्वतंत्र अशी इंडस्ट्री बनत चाललेली आहे आणि चांगली गोष्ट आहे. असंघटित क्षेत्रातल्या ह्या गोष्टी तशा आपल्या फॉर्मल अर्थशास्त्रामध्ये कुठे नोंदवल्या जात नाहीत. त्याची अर्थव्यवस्थाही फार इंटरेस्टिंग असते. तुमचं पूर्ण नाव काय साहेब?
खेडकर श्रीराम बाबासाहेब.
बाबासाहेब, बरोबर.
हम्म. हम्म.
आधी तुम्ही केवढ्याला घेतलं होतं पोकलेन? आता
आम्ही ते नवच घेतलं होतं.
केवढ्याला बसलं?
ते त्यावेळेस बसलं होतं 65 लाख रुपयाला.
बरं, आणि आता पोकलेनची किंमत किती आहे?
अशात काय आता 2 वर्ष झाले आपण घेत.
जाधव, काय आता पोकलेनची किंमत?
आता <clears throat> त्यांना 75 लाख म्हणजे 10-12 लाख रुपये वाढलेत आता.
हम्म.
ओके. आणि काही 80-90 लाखापर्यंत पण आहेत बघ.
ते मोठं 50-60 होते ते काय ते आमचं
जसं जसं तुम्ही मॉडेल चेंज करता,
ओके.
मशीन.
किती प्रकारचे मॉडेल असतात पोकलेनमध्ये?
जसं मॉडेल आता 215, 210, 240, 285.
220.
सॅनीमध्ये 240, 285 हे चांगलं चालतं.
हम्म.
हुंडाईमध्ये 215 आणि 210 सफिशियंट आहे, म्हणजे चांगलं जास्त चालतं पॉवरवर.
हे पॉवरवर असतं का?
पॉवर.
सगळ्यात कमी पॉवर कोणती पोकलेनची?
सगळ्याच कमी पॉवर म्हणजे 210.
ओके. ती 210 म्हणजे काय नेमकं माहिती आहे?
म्हणजे 210 210, म्हणजे
हां,
210 मशीन.
जितकी त्या 210ला 35 फुटापर्यंत विहीर काढता येते.
बरं.
आणि शॉर्ट बूम म्हणजे तुम्ही आता ह्यांनी जे आणलेलं आहे
हा इथे तो शॉर्ट बूम आहे तो.
ते शॉर्ट बघ.
त्याला हा शॉर्ट बूम आहे. ते आता सध्या त्या मशीनची पॉवर जास्त आहे, पण ते शॉर्ट बूम म्हणून वापरलं त्यांनी.
या बरं तिकडं मग. हां, पण त्यांनी वापरताना शॉर्ट बूम वापरतात. बरं. 210पासून पोकलेन सुरू होतं.
हा हा
पुढं?
नाही नाही, ते तसं
तसं जर 80 म्हणजे 85, 85 पासून चालू आहे तर पोकलेन.
बरं, मग 85ची किंमत किती आहे आता?
85ची किंमत असेल ना एक 20 लाख रुपये.
20 लाख रुपये.
हा, 20,
हां, जास्त आहे का?
जास्त जास्त.
हा 20 ते 26 लाखाच्या पुढं 85, 200, 110,
बरं, 85पासून सुरू झाली. पुढे? बरं.
40.
140 आणि मग 185, 110,
140. हां, बरं.
200, 200.
210, 200.
आणि जास्तीत जास्त किती?
त्या टाटामध्ये 200 येतं.
हा, जास्तीत जास्त मग किती बी
जास्तीत जास्त किती येतं
मग हां.
मोठं आहे त्याला.
असं?
हा, समुद्रामध्ये समजा वाळू बिळू काढायला 600 600, 800 800च्या मशीन आहेत.
पण मग आता आपल्या जामखेड परिसरामध्ये जास्तीत जास्त क्षमता असलेली किती आहेत?
300वाले वगैरे आहेत का?
नाही, 300 वाले नाही.
मग आपल्याकडे जास्तीत जास्त किती क्षमतेचे आहेत?
हे 240.
240.
हे जास्तीत जास्त, कारण की 240च्या पुढं
हम्म.
हं.
इथं लागत नाही.
हम्म.
240ला 60 फूट होतं आणि जे रेग्युलर आहे, म्हणजे सगळ्यात जास्त जामखेडमध्ये असतील तर हुंडाईचे 215 असतील.
हं. हं. ओके. आणि मी जाधव साहेबांच्या बरोबर बोलण्याच्या आधी मला असं सांगितलं की इथून गुजरातमध्ये, इथून कर्नाटकमध्ये, इथून मध्य प्रदेशमध्ये आपल्या इथले पोकलेन जातात.
हा, जाते.
पण हे नेतात कसे मग? गाडीवर टाकून?
हा, टेलर असते.
हं.
आता बाहेर आहे उभा, ह्यांचाच आहे टेलर.
हं. हं.
आमच्यावाला टेलरवाला.
हा, तर टेलरमध्ये लोड करून थोडं ओव्हरलाईट होतं ते, पण त्याची पावती
हं.
परवानगी घेऊन, पावती घेऊन, लिगली.
वगैरे परवानगी फाडून. हा,
पण मला सांगा, तुम्ही कुठं कुठपर्यंत गेले आतापर्यंत?
आम्ही कर्नाटकात गेलो, MPत गेलो.
ओके. बरं.
हां.
इथून MP पर्यंत जाण्याचं भाडं किती असतं?
भाडं किलोमीटरवर 150 रुपये किलोमीटर.
प्रति किलोमीटर 150 रुपये?
150 रुपये, हो.
कारण त्या नेणाऱ्याला मायलेज कमीच असणार आहे, त्याला एक किंवा दोनचा मायलेज आहे.
हां. हम्म.
एक साईडचंच भाडं धरलं जातं त्याचं.
हां, एक साईडचं भाडं, एक साईड MP यावं लागतं.
हं.
हा, तिकडून मग तुम्ही
आणि बॉर्डरचा खर्च स्वतः मालकाने द्यायचा, मशीनवाल्या मालकाने.
बरं.
आणि पावती वगैरे आम्ही फाडतो समजा.
बरं. आता विहीर हे हा व्यवसाय वाढायचं कारण काय ह्या परिसरात?
व्यवसाय वाढायचं म्हणजे शासनाच्या विहिरी आल्या
हम्म.
हं.
35 आपलं 25 बाय 50.
हं.
मग एका
थोडक्यात EGS मध्ये होत नाहीत कामं, रोजगार
हां.
हा एका
हमीतनं न करता आपण ह्यानीच करतो पोकलेन.
हां. आणि ते परवडत बी नाही तसं.
हा एका एका
हं.
2-2.5 लाखात नाही ना होऊ शकत क्रेनने काम.
हं. या इकडं. हं.
एका एका गावामध्ये 40-40 विहिरी आल्या.
हं.
मग माणसांनी त्याने होत नाहीत ना त्या
हं.
एवढ्या.
आणि कधीपासून वाढायला लागलं आपल्याकडचं हे पोकलेनचं प्रमाण?
मी तसं अगोदर दुसरीकडे काम करत होतो. 2001 म्हणजे 2011पासून काम करतोय. 2016-17मध्ये चालू केलं आणि 2020 हा 2000
हं. म्हणजे कारागिराचे मालक झालात म्हणा की तुम्ही आता. किती वर्ष कारागीर म्हणून काम केलं?
कारागीर म्हणून काम मी 16-17पर्यंत केलं.
ओके. हे बनवतात ब्रूमस्टिक.
म्हणजे बूमस्टिक.
ब्रूमस्टिकच ना?
हा,
बूमस्टिक की ब्रूमस्टिक?
बूम बूम.
नाही, बूम.
बूमस्टिक.
हा, बूम.
बूमस्टिक म्हणजे ह्या पुढचा दांडा.
हा, मागला बूम, मोरला स्टिक.
जो हा आहे हा बूम आहे, पुढचा जो आहे तो स्टिक आहे, खाली बकेट आहे, बकेट सिलेंडर आहे आणि ही हा
हां. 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 हे सगळं आपण बनवतो. आणि ते केवढ्याला बनवतो?
हे मागला वेट वाढवा ना.
ते आपण 11, 11.5च्या आसपास बनवतो.
11-11.5 लाखापर्यंत.
हम्म.
आणि मग ज्याची कॅपॅसिटी जास्त आहे त्याचा मग खर्चही जास्त असेल बूमचा.
हम्म.
ती कितीपर्यंत बनवतो मग?
ती 13च्या आसपास, 13.
म्हणजे 11.5 ते 13 लाखापर्यंत आपण हे बनवून देतो, बरोबर?
हम्म, हम्म. हा,
आणि मार्जिन किती आहे ह्या व्यवसायात तुम्हाला?
त्याच्यात मार्जिन 1.5-1.75 लाख रुपये राहतात.
राहतात या प्रत्येक.
हम्म.
आत्तापर्यंत किती बनवून दिले तुम्ही?
तर मागच्या वर्षीपर्यंत म्हणजे आत्तापर्यंत आपले झाले असते ना 200च्या आसपास झाले असतील.
हं. म्हणजे साधारणपणे 2-2.5 कोटीची तुमची उलाढाल आहे, बरोबर?
हां. हम्म.
हे ह्या व्यवसायाचं गणित आहे बघा, की एखादी इंडस्ट्री डेव्हलप व्हायला लागली की कारागीर हा मालक होतो आणि त्या पद्धतीनं त्याचे व्यवसाय वाढायला लागतात. पण आता विहीर 35 फुटाची समजा खोदायची आहे पोकलेने, किती खर्च येतो शेतकऱ्याला?
हम्म, हम्म. 35 फूट जर खोंडायचं म्हणलं तर एक 60-70 पर्यंत.
1,60,000 रुपये. बरं.
हां, 60-70 म्हणजे जसं रान असेल तसं.
बरं.
हार्ड जर दगड असला तर मग त्याचे पैसे जास्त, कच्चा असला तर पैसे कमी, माती असली त्याच्या डेपोवर जसं असेल तसं.
हं. हं. हं.
हम्म.
आणि आपल्याला महिन्याला आता 60 लाखाचा आपण, तुम्ही तर नवीनच घेतला होता, मंथली EMI किती बसत होता मासिक?
हम्म, हम्म. EMI बसतो एक 1.25 लाखाच्या आसपास, जसे आपण डाऊन पेमेंट करतो ना तसं.
बरं.
हम्म.
तुम्ही किती केलं होतं डाऊन पेमेंट?
आम्ही एक 12 लाख रुपये.
60 लाखाच्या वस्तूला तुम्ही 12 लाख रुपये EMI down payment केलं होतं.
हम्म. हम्म.
त्याला फायनान्स उपलब्ध आहे का?
हो, आहे ना.
का हो साधू, फायनान्स आहे?
हम्म. हो.
फायनान्स आहे त्याला.
पण सिबिल वगैरे बघत असतील तुमचं?
सिबिल बघते ते.
बरं.
हम्म.
फायनान्सवाले सिबिल बघतात अगोदर, तुमच्याकडे मशीन आहे का हे बघत आहेत.
हम्म.
पूर्वीचा अनुभव.
हा.
जामीनदार घेते ते, समजा तुम्हाला लोन करायला तुमच्या नावावर पहिलं लोन आहे समजा, मग ते
हम्म.
हं.
जामीनदार घ्यायचे.
हम्म.
आता हा व्हिडिओ बघून अनेक लोकांना असं वाटलं की आपण सुद्धा हा व्यवसाय करावा, शक्य आहे का त्याला?
हम्म. नाही, एवढं सोपं नाही.
का? काय अवघड आहे?
नाही, अवघड नाही, लय रिक्सी आहे. अवघड लय, एवढं विहिरीत कामं करायची काय रिक्सीच काम आहे ना.
काय रिस्क आहे सांगा? हं.
लय मग म्हणजे समजा अडचणी येतात.
हं.
समजा माल ब्लास्टिंगचा माल भेटत नाही, लेबर भेटत नाही, ऑपरेटर भेटत नाही.
हं. ते तर सगळ्याच व्यवसायात काही ना काही तर गोष्टी असतात.
हा.
नाही,
हा, आणि आता
हां,
थोड्या थोड्या अडचणी जर सोडल्या
हा, अडचण हा.
असणार. हां, हा व्यवसाय चांगला आहे.
तर व्यवसाय हा चांगला आहे.
हम्म, हम्म. हा.
आता ह्यानी 1.25 लाखाचं जे गणित मांडलं, साधारणपणे एका पोकलेनवाल्याचं महिन्याचं उत्पन्न किती आहे अंदाज सरासरी?
आणि
का ते काय?
एक 5 ते 6 विहिरी होत्यात बघा. हम्म. 50 फुटाच्या 20 ते
सरासरी त्यांना 1 लाख रुपये जर राहिले तर 6 लाख रुपये त्यांना महिन्याला राहते.
हा, 4 5 ते
ओके.
पण ह्याचा वीक पॉईंट असा आहे की तुमचं 4च महिने सीझन आहे.
हम्म.
माझं सुद्धा आत्ता समजा आता तुम्ही बघत असताना तर रिलॅक्स आहे एकदम, नाही का.
हं. हं.
आज रविवार आहे त्यामुळे जास्त रिलॅक्स आहे, नाहीतर थोडं स्लो स्लो म्हणजे हे 4च महिन्याचा धंदा आहे.
हं.
4 महिन्यामध्ये तुम्ही काय जितकं वाढता तेवढं चांगलं.
जितकं पळाल तेवढं हे काम आहे ते.
हा, आणि 4
हं.
जानेवारीला कामं चालू होते तर
महिन्यानंतर
हं.
जूनच्या टायमाला ठप्प होते तर जानेवारी ते जून.
हं. पण पुन्हा दिवाळीत सुरू होत असतील की नाही?
हा दिवाळीनंतर दमा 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 दमा
नाही, पाणी पाऊस जर झाला तर नाही होत.
ओके. आणि अशी कामं मध्य प्रदेश, गुजरात आणि कर्नाटक सोडून आणखीन काही राज्यात आहेत का?
हम्म. आहेत ना राजस्थान.
हं.
राजस्थानला बी चालते चांगल्यापैकी काम.
आपली आपली जाते राजस्थानला?
हा, आपले मशीनरी आहेत आपल्या इकडल्या.
बरं.
हम्म.
आणि गुजरातमध्ये कुठं कामं आहेत ही सगळी?
गुजरातला नाही माहीत, राजस्थान, MP.
MPत कुठे काम करतात?
MP तर इकडे खंडवा, बऱ्हाणपूर, बैतूल जिल्हा, हे तीन जिल्ह्यात तिथपर्यंत.
हं. हं. मग तिथल्या काही लोकांचा त्रास?
नाही, काय नाही.
काय नाही ना?
हम्म.
कर्नाटकमध्ये?
कर्नाटकमध्ये इकडे नाही गेलो तर आम्ही इकडे गेलो जोडीदाराच्या.
बरं. आपल्याकडचे कुठे कुठे जातात लोक?
आपल्याकडले म्हणजे आपल्याकडले जे येतात त्यांना काय म्हणजे कुणाचा त्रास नाही.
हं.
पण असं होतं की आता मी हिताला आहे, तुमचं मशीन मी चालवतोय तर मीच वैयक्तिक मशीन घेतल्यानंतर तुमचं मशीन मी लावणार नाही.
हम्म.
बरोबर.
याच्यामुळं मग असं जसं जसं मला माहिती होत गेली तसं तसं मी मशीनी माझ्या 10 मशीनी झाल्या, मग तुमच्या मशीन चालायला चान्सच भेटत नाही ना असं.
हळूहळू जशी माहिती. ओके. आता आपल्या जामखेड परिसरामध्ये एकूण किती मशिनी असतील एक अंदाजे?
जामखेडमध्ये तसं आता समजा एक गणित एक अंदाजे जर धरलं तर 2000च्या आसपास असतील एक अंदाज.
2000च्या. ओके. अशी काही गावं मला सांगितली सारोळे वगैरे सारखी की एका एका गावामध्ये 30-30 35-35 आहेत. अशी किती गावं आहेत? नावं सांगा बरं मला.
तुम्हाला तर सावरगाव, कुसडगाव, सारोळा, तुमचं लेनवाडी, तुमचे इकडं.
किती असतील? हं, हं, हं. आणि हे सरासरी प्रत्येक गावात किती मशीन आहेत?
सरासरी कुसडगावचा विचार केला ना तर माणसागणी मशीन आहे त्यांच्यापाशी. <laughs> म्हणजे त्यांच्याकडं 2 मुलं असले तर 2 मशीनी येतात.
सांभाळणार असला की मशीन.
ते हा एक एक माणूस 2-2 3-3 मशीन सांभाळतो. जसं बुवा एका मशीन मागं पळायचंय, 2 मागं पळायचंय, गावागणे प्रत्येक माणसागणे ट्रॅक्टर पोरं म्हणजे सगळं त्या गावाला वेळ लागल्यासारखं आहे.
हं.
प्रत्येक घरामध्ये 2-3 मशीन येतात.
पण मग त्यामुळे जरा समृद्धी बी आली असेल की आता बऱ्यापैकी, आहे ना?
भरपूर. हा भरपूर
पैसा अडका आला असेल चांगला.
फरक पडतोच ना. समजा जसं बुवा
बरं, आता मला सांगा, ड्रायव्हर सांभाळणं अवघड आहे का? मिळतो ड्रायव्हर?
नाही भेट आपल्या इकडले समजा तुरळक आता ड्रायव्हर बाहेरून आले, काही बी समजा पैसे घेऊन पळून जातात काही.
हां
आता सध्या हे आता हे लई मोठ्या मशीनी झाल्या ना, ते आमच्यातल्या आमच्यातच कॉम्पिटिशन झाल्यासारखं झालं आता.
हां.
ह्याचा ड्रायव्हर त्यांनी
बरं.
याचा ड्रायव्हर त्यांनी पळवायचा, त्याचा ड्रायव्हर.
किती ड्रायव्हरला पगार आता?
ड्रायव्हरला 40,000 45,000 पगार.
किती तासाचं काम त्याला?
त्याला सकाळी पासून संध्याकाळपर्यंत काय ते ब्लास्टिंग पहिल्या दिवशी चलतं समजा एक 4-5 घंटे.
हं,
माती समजा माती जर जास्त गेली जास्त काम, तर हार्ड राहिलं तर सर दिवसाचं काय 3-4 घंटे काम असतं.
हं, हं. ओके. आणि मायलेज किती आहे?
मायलेज ताशी 16-17 लिटर खातं.
बरं. आणि एका तासात काम किती होतं आहे?
एका तासात काय तसं काय नाही, माती ते कामावर समजा एक विहिरीला आहे का 30 घंटे 32 घंटे लागते का 20-50.
हं. आणि त्यात सुटतात 1-1.5 लाख रुपये सुटतात आपल्याला.
नाही इतकं नाही आता सुटत, एवढं नाही सुटत आता.
नाही? हं.
आता सध्या थोड्या कॉम्पिटिशन वाढल्यामुळं
आता सध्या कॉम्पिटिशन मुळे आता.
हं.
कमी राहते ते.
हम्म.
हं.
जसं जसं कॉम्पिटिशन वाढत चाललंय, जसं समजा नवीन पोरं क्षेत्रात उतरतात तर मग कमी रेटमध्ये काम करणं किंवा बुवा तुमचं जे काम ठरलेलं आहे
हं. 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 हं.
हम्म.
त्याला कमीमध्ये मी घेणं, तुमचं काम तुटतं. 5,000 तुम्हाला इशारा दिलेला असला, मी 15,000 कमी करतो म्हणलं, तुम्ही म्हणतात ठीक आहे,
हं. गेला तर गेला 5,000 रुपये, 10,000 रुपये वाचायला लागले.
हम्म.
10,000चा फायदा होतो. मग ह्याच्यामुळं मग जसं जसं कमी कमी कमी.
हं.
आणि ह्या वर्षी पाऊस एक महिना लवकर
पण मग हं. आधी आलाय.
आधी आला. हम्म.
आल्यामुळं जास्त नुकसान झालं.
हं, हं.
नाहीतर अगोदर हे एक महिना नसता आला ना तर सगळ्यांचं व्यवस्थित सुरळीत चाललं असतं.
हं. तुमच्यासारखे वेल्डिंगच्या व्यवसायात किती लोक आहेत इथं?
म्हणजे इथं आमच्या जाधव समजा पलीकडं आमचे मामा आहेत आणि जाधव आहेत, ते आमचे चुलते आणि मामा एकत्र आहेत. मी एक आमच्या जाधवचेच जवळजवळ 6 गॅरेज आहेत.
आणि बाकीच्यांचे मिळून?
बाकीच्यांचे मग 3 जण आहेत.
म्हणजे 10 एक गॅरेज इथं आहे.
हा हा.
प्रत्येकाची उलाढाल ह्या रेंजमध्ये पकडली तर 12-13 कोटीची उलाढाल होतच असणार आहे वर्षाला.
नाही, प्रत्येकाचं नाही बरं का, म्हणजे
सगळ्यांची मिळून हे 10 जण
सगळे मोठाले नाही काही साईटवर आता समजा.
हा सगळ्यांचे मिळून होईल समजा.
आहे ना 10-12 कोटीची.
आता जसं
पण त्यामुळं जामखेड बाजारपेठेला काही त्याचा उपयोग झाला का ह्या?
होतच ना, होतच ना जामखेड बाजारपेठ.
आहे ना?
जसं मला 2 रुपये आले म्हणजे मी हिताल्याच माणसाला कामाला ठेवलं किंवा मग माझे जे भाऊ आहेत ते कामाला आहेत, म्हणजे फरक पडतोच ना.
बाजारातच करणार. हम्म.
माझे सगळ्या कुटुंबाचंच नियोजन लागलं ना, नाहीतर मी दुसरीकडेच काम केलं असतं किंवा मग मी एकट्यानेच, मग माझा भाऊ दुसरीकडे राहिला असता, असं होतं ना.
हम्म. हम्म.
आज आम्ही चौघं भाऊ एका जागेवर काम करतोय
वा.
आणि असं मग विभक्त राहिलं असतो, वेगवेगळ्या ठिकाणी काम केलं असतं.
हम्म.
2 चुलत भाऊ, मावस भाऊ, आम्ही दोघं सख्खे भाऊ.
बरं, आता मला एक सांगा, तुम्ही कारागिरापासून मालक झालात म्हणून हेही मालक आहेतच, ज्यांना कोणाला असं वाटेल की हा व्यवसाय मला करायला पाहिजे तर त्यांनी काय काय करायला पाहिजे?
वेल्डिंग क्षेत्रातला का मशीन?
नाही, ह्या मशीन क्षेत्रात.
मशीनचं काय आहे, समजा बुवा माझं म्हणणं फक्त एक आहे, समजा नवीन एखादा उतरतोय त्याने काय करायला पाहिजे. आता ही अनुभवी माणसं आहेत, यांच्यापाशी यांनी रुपया पगार देऊ नाही देऊ, एक 6 महिने, 6 महिने 8 महिने यांचा अनुभव घ्यायला पाहिजे किंवा ह्यांना कुठं कुठं अडचणी येते आता.
आधी शिकून घ्या. हम्म. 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 पहिल्यांदा अडचणी समजून घ्या.
आणि त्या अडचणी, हा त्या अडचणी समजून जर त्यांनी चालू केलं नवीन पोरांनी किंवा माणसांनी, पैसा आता समजा बुवा एक उदाहरणार्थ माझ्याकडे पैसे आहेत म्हणून मी टाकायचे आणि ह्याला हप्ता जवळजवळ 1,60,000, 1 लाख, 1.5 लाख रुपये. म्हणजे चालू सीझनमध्ये कमी जास्त कामं करून एक नवीन पोरगं काय करतात, चालू सीझनमध्ये कमी जास्त कामं करून हप्ते भरते.
भरतंय हप्ते सीझन नसताना.
पण सीझन संपल्यानंतर, हा ऑफ सीझन नंतर त्याला एक ऑपरेटर आहे, त्याचा वैयक्तिकचा खर्च आहे, त्याला.
मालक, हे तुम्ही तर मालक आहात ह्याचे, तर 4 महिने चालल्यानंतर पुढच्या 8 महिने त्या ड्रायव्हरचं काय करायचं?
त्यावेळेस ते घरीच असतात.
त्याचा ऑफ सीझन आहे त्याचा. हां, कारण मी हा प्रश्न विचारला कारण ऑपरेटर आहे असं तुम्ही म्हणालात.
मग काही आता समजा हिताले जे प्रॉपर आहेत आणि नवीन आता हे जुने आहेत म्हणून ह्यांना माहिती आहे बुवा, ह्यांच्या ऑपरेटरला बी सवय झाली की बुवा आपल्या 6 महिन्यानंतर माघारी यायचे.
हम्म.
पण जे नवीन आहे ते काय म्हणतात बुवा कुठेतरी कमी जास्त रेटमध्ये काम करायचे आपले आणि चालू ठेवायचं.
हम्म.
मग ऑपरेटरचा खर्च एका महिन्यामध्ये समजा पावसाळ्यामध्ये विहिरीचं पाणी निघत नाही लवकर, ती करता करता महिना जातो.
हम्म.
ऑपरेटरला जवळजवळ 35,000 रुपये पगार आहे, त्याच्यासोबत एखादा हेल्पर असतोच, त्याला जवळजवळ 8 ते 10 हजार रुपये पगार घेतो.
हम्म.
आणि डिझेलचा खर्च एक विहीर त्याला समजा त्याला जर 80,000 राहणार असले तर 50,000 इथं गेले, मेंटेनन्स थोडाफार आला त्यात.
डिझेलचा खर्च आहे तो. हम्म.
आमचे समजा एका महिन्याच्या विहिरीमध्ये जर समजा मी म्हणतो आमचे 10,000 धरले किंवा 5,000 धरले तर मग ते लॉसमध्ये जातं असं.
हम्म. मग वार्षिक मेंटेनन्स किती होतो
वार्षिक मेंटेनन्स तसं काय, जर नवी मशीन असल्या तर आमच्या साऱ्या नव्याच मशीन आहे, तर काय मेंटेनन्स आहे तुटातुटीचं, ऑइल बदली ते खर्च 2-2.5 लाख रुपयाच्या आसपास येईल.
वर्षाला?
हा.
सगळ्यात जास्त पोकलेन असलेली माणसं किती आहेत तिथं आणि किती आहेत त्यांच्याकडे संख्येनं?
हवा सेटकडं 15 ते 15 असतील पोकलेन.
15 पोकलेनपासून ते 2, 4, 5 असे आहेतच.
सगळे सरासरी एकपासूनच आहेत किंवा पार्टनरशिपमध्ये जसं दोघा मिळून, तिघं मिळून. आणि हे धंद्यामध्ये म्हणजे असा माणूस चालतो जे जे वैयक्तिक ट्रॅक्टर आहेत, वैयक्तिक ऑपरेटिंग करतो, ह्या माणसाला पैसे जास्त राहतात, कारण की तो बाकीचं हा स्वतः मालक आहे आणि चिटकून काम करतो.
स्वतःच मालक आहे, स्वतःच चालक आहे.
बरेच जण समजा मी गाडीमध्ये बसून जर धंदा करायचा म्हणल्यावर ते धंदा सक्सेस होत नाही.
नाही, नाही, शक्य आहे. आता हेच याच नोटवरती मी थांबू. ही फारच प्राथमिक माहिती आहे पण आवश्यक होती आणि सोप्या भाषेत त्यांनी समजावून सांगितली. तरीही काही प्रश्न असतील तुमच्या मनात, तुमचा नंबर
8856040415.
यांना फोन करा आणि महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तर घ्या. पण असं आहे, ते व्यावसायिक आहेत, ते फोन उचलणार नाही तुमचा, तर त्यांना मेसेज करा, व्हॉट्सॲपला करा, SMS करा, ते त्यांच्या सवडीनुसार उत्तर देतील. माझा तर प्रयत्न तुम्हाला माहितीच आहे की महाराष्ट्रात अशा कोणत्याही गोष्टी, जसं कोल्हापूरची आम्ही तुम्हाला हार्वेस्टरची इंडस्ट्री दाखवली किंवा गोकुळ इंडस्ट्री दाखवली, चितळेंचं दाखवतच आहोत, डिफेन्समधल्या अनेक गोष्टी दाखवतात, तशा ह्या छोट्या छोट्या पण महत्त्वाच्या 2000 पोकलेन म्हणजे तुम्ही 60 ते 70 हजार रुपये त्याची किंमत जरी म्हटलं तरी साधारणतः 1500 ते 1700 कोटीची उलाढाल आहे फक्त खरेदीमधली. आणि मग पुन्हा वार्षिक जी काय त्यांची उत्खननातनं होत असते ती, ह्याकडं आपलं लक्ष असायला हवं ना. कॅमेरावर निकेतन म्हणायचं, मी Rahul Kulkarni, जामखेड ना?
जामखेड.
जामखेड. Thank you.